Hi Re Maza Mitawa मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं की ईश्वरी अपसेट असते तेव्हा राकेशचं सत्य समजल्यामुळे ती आता आईला घरी फोन लावते, परंतु याचं सर्व काही सत्य ती सांगू शकत नाही आणि ती इमोशनल झालेली असते, रडू लागते. फोन ठेवल्यानंतर राकेश तिथे येतो, तिचे डोळे पुसण्यासाठी स्वतःच्या खिशातला रुमाल काढून तिला देतो आणि ईश्वरी त्याला पाहून तडक निघून चाललेली असते. तेव्हा तो जबरदस्तीने तिच्या हाताला हात लावतो आणि तिला थांबवतो. मी सिंदुरी माझी जिलेबी थांब ना एक मिनिट असं तो तिला म्हणतो आणि हा घे रुमाल, ॲक्च्युली घरातल्या घरात आपण दोघंही एका घरात आहोत तरीसुद्धा मी तुला असं भेटतोय, ॲक्च्युली मला तू कायमस्वरूपी माझी झालेली हवी आहे असं तो तिला मागणी करतो. आता असं म्हटल्याबरोबर ईश्वरी खूपच रागाला जाते आणि त्याला वॉर्निंग देते, याद राखा इथून पुढे जर मला असं काही बोललात तर मी ओरडून ओरडून सगळ्यांना बोलून घेईन. त्यावरती आता तो ड्रामा करतो आणि म्हणतो, ओरड, तुझ्यावरती कोण विश्वास ठेवणार आहे, उलट माझ्या बायकोचा माझ्यावरतीच विश्वास असेल असं तो तिला.